महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel आवाज टीव्ही, आवाज आपल्या सर्वांचा.
विशाल संपूर्ण आरोग्य संस्थेचा 10वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी मोरेवस्ती चिखली येथे विशाल संपूर्ण आरोग्य संस्थेचा 10वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. तसेच या मंगलमय कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सौ सुनीता तोमर, सर्वाधीश फाउंडेशन संचालक, बुलंद आवाज पत्रकार संघाचे राष्ट्रीय महिला अध्यक्ष व माननीय सौ जान्हवी भेडे, आर्चिओलॉजिस्ट मॉडेल, बुलंद आवाज पत्रकार संघाचे पुणे महिला अध्यक्ष उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा संस्थेचे वार्षिक अंक योग भरारीचे प्रकाशन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवरांनी संस्थेचं आणि मुलांचं भरभरून असं कौतुक केलं आहे आणि त्यांनी भविष्यात संस्थेशी असंच जोडून राहावं आणि मदत करावी अशी हमी दिली आहे. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे संस्थापक डॉक्टर विशाल गुरव आणि नियोजन योगिता बनसोडे, नकुल बनसोडे, किरण मृदुंगे व प्रकाश मोरे यांनी केले आणि सूत्रसंचालन विजयालक्ष्मी गायकवाड यांनी आणि संस्कार चोरमले यांनी केलं आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.